एकूण साहेब, एकूणच काय सांगाल? तुमच्या इथे उमेदवारी पदाकरता
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने महापौर पदाकरता शीतल सावंत यांचा अर्ज भरलेला आहे आणि उपमहापौर पदाकरिता दत्तात्रय रंगनाथ भैरट यांचा अर्ज भरलेला आहे.
तुम्ही राज्यात एकत्र आहात आणि एवढ्या मोठ्या
रोहन, हात खाली घे ना रोहन.
भरलेला आहे.
रोहन, हात खाली घे ना.
ह्याबाबतच्या चर्चा वरिष्ठांशी अजून व्हायच्याच आहे. फॉर्म आम्ही पूर्ण भरून ठेवलेला आहे. वरिष्ठांशी चर्चा झाल्यानंतर याबाबतचे पुढील निर्णय घेण्यात येतील, परंतु आता फॉर्म भरणं जरुरीच होतं. आम्हाला या ठिकाणी कन्स्ट्रक्टिव्ह वर्क करण्याकरता जनतेने पाठवलेलं आहे. जे काय आम्हाला मॅन्डेट दिलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही कन्स्ट्रक्टिव्ह वर्कला आम्ही मदत करू. या ठिकाणी चुकीच्या काही गोष्टी असतील त्या ठिकाणी आम्ही निश्चित विरोध करणार आहोत.
आता अर्ज भरण्यासाठी स्थानिक लेवलला हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
स्थानिक लेवललाच हा निर्णय घेण्यात आला, अद्याप आलेले नाही. आता ह्या बाबत काही मला सांगता येणार नाही की मीटिंगमध्ये काय भेटलं याबाबत, परंतु पुन्हा एकदा वरिष्ठांशी याबाबत चर्चा केली जाईल आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल.
आता एक आरोप केलाय, राष्ट्रवादीला मत म्हणजे भाजपला मत, हा आरोप काँग्रेसचे आर बी शिंदे यांनी केला.
कधी केला?
आत्ताच आत्ताच.
त्यांनी काय केलं? राष्ट्रवादीला मत
म्हणजे भाजपला मत.
तुम्ही बी टीम आहात, भाजपची बी टीम आहात.
राहिले का?
समविचारी पक्षांशी आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला नाही असं त्यांचं
पहा, ते त्यांचं त्यांनी मत मांडलं, त्यांच्याकडे अशी मतं मांडण्याव्यतिरिक्त दुसरं काही आता त्यांच्याकडे उरलेलं पण नाहीये. आम्हाला कन्स्ट्रक्टिव्हली काम करायचं आहे आणि त्याबाबत आम्ही आमची भूमिका ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्टिव्ह वर्क असेल त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही पुणेकर जनतेच्या हिताच्या निर्णयाकरता कटिबद्ध आहे. ज्या ठिकाणी आम्हाला असं जाणवेल की ह्या ठिकाणी पुणेकरांचं अहित होत आहे, त्या ठिकाणी काहीतरी चुकीचं काम होतंय, त्या ठिकाणी आम्ही निश्चितच विरोधी विरोध करण्याचं आम्ही काम करणार आहोत.
सर सर भाजपचे शहराध्यक्ष आता म्हणाले की न- उमेदवार मतदान ज्या दिवशी आहे तोपर्यंत काहीतरी चमत्कार होऊ शकतो. काय नेमकी तुम्ही लढव लढवण्यावरती निवडणूक ठाम आहात?
नाही, याबाबतचा निर्णय आता तर आम्ही स्थानिक पातळीवरती घेतलेला फॉर्म भरून ठेवण्याचा, वरिष्ठांशी चर्चा केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत.
वरिष्ठांनी
आता आता जर तर जर तर जर तर वरती आता बोलता येणार नाही.
आपण सकाळपर्यंत उमेदवार देणार होतो असं आपली चर्चा चालू होती. अचानक असं काय घडलं की
नाही, अशी काही चर्चा नव्हती, अशी काही चर्चा नव्हती.
भाजपचे लोक आपल्याकडे आणते का?
आम्ही एकत्रित बसून सगळे निर्णय घेणार होतो. त्याप्रमाणे आता बारा वाजता सुनील टिंगरे साहेब आले, त्या ठिकाणी सुभाष जगताप आले, चेतन तुपे साहेब आले, आमची चर्चा झाली आणि त्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला.
साहेब, आपण फॉर्म भरताना वरिष्ठांना, म्हणजे आता जे नेते आहेत त्यांना काही कल्पना दिली आहे का, भरायचं नाही भरायचं?
काँग्रेसने तुमच्याशी चर्चा केली होती का?
आता असा प्रसंग असा पाहता आहे की त्या ठिकाणी आम्हाला त्यांच्याशी संपर्क सुद्धा साधताना आम्हालाच योग्य वाटत नाहीये. आता वेळ आहे, निवडणूक नऊ तारखेला आहे, त्या मधल्या कालावधीमध्ये संपर्क साधून त्याबाबतचा पुढील निर्णय आम्हाला घेता येईल.
वरिष्ठांनी जर सांगितलं माघार घ्या.
आता वरिष्ठांच्या सूचनांचं पालन केलं.